लाडकी बहीण योजना आता बंद होणार आहे की चालूच राहणार आहे, हा एक मोठा प्रश्न आहे ना महिलांसमोर उभा आहे, पूर्ण महाराष्ट्रासमोर उभा आहे हा प्रश्न. नेमकं काय होणार आहे काहीच कोणाला कळत नाही आहे. पण तुम्हाला मी सगळे डाऊट आज क्लिअर करणार आहे, सविस्तर सांगणार आहे की ही योजना कशा पद्धतीने चालू राहणार आहे. तर व्हिडिओ जो आहे शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा व्हिडिओला आणि जास्तीत जास्त शेअर करा ह्याला आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. नवीन चॅनल आहे माझं, एक मराठी माणूस आहे मी, मला सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट, तुमचा आशीर्वाद मला लाभू द्या, बस अशीच माझी एवढीच इच्छा आहे माझी फक्त. तर लाडकी बहीण योजना ही सध्या म्हणजे काही दिवसासाठी स्थगित केलेली आहे. लवकरच तिथं हप्ता मिळणार आहे, पण ते स्थगित कशामुळे केलेली आहे ते मी तुम्हाला त्याचं कारण सांगणार आहे. कारण निवडणुकीच्या अगोदर एक 4 ते 5 महिन्या अगोदर ही योजना चालू झाली होती आणि खूप कमी वेळ होता सरकारकडे, कसंही करून त्यांना महिलांना प्रभावित करायचं होतं, पैसे देऊन त्यांना त्यांच्यासाठी योजनाला राबवून मतदान जे आहे त्यांच्याकडे वळवायचं होतं. ते त्याच्यामध्ये खूप यशस्वी झालेत, थोडेफार नाही, खूप यशस्वी झालेत. पण आता एकच मोठा विषय आहे की तो ही योजना चालू तर राहणार आहे, मग आता हप्ता कधी मिळणार? तर याचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. तत्पूर्वी ज्या महिलांनी अर्ज केलते ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी, त्या अर्जामध्ये काही पुरुषानेही अर्ज केलेले आहेत, म्हणजे डुप्लिकेट पुरुष असूनही महिलेच्या नावानं अर्ज केलेले आहेत. तर अशा अर्जाची पडताळणी करत आहे सरकार, असं सरकारचं म्हणणं आहे. सरकारनं अगोदर सांगितलं नाही निवडणुकीच्या, पण आता सांगत आहेत. कारण तेही त्यांनी स्पष्ट केलं की कारण अगोदर न सांगण्यामागचं कारण म्हणजे की त्यांच्याकडे कमी वेळ होता आणि निवडणुका ज्या आहेत ते तोंडावर होत्या आलेल्या, त्यामुळे ते सांगू शकले नाहीत. चला ठीक आहे. तर आता ह्या अर्जामध्ये जे अवैध वाटतील त्यांना पडताळणीनंतर जे निदर्शनात येतील की हे फेक आहेत अर्ज जे आलेले आहेत, हे महिला नसून पुरुष आहेत, आणि अशा निकषावर ते अर्ज बाद करण्यात येतील. मग जे ओरिजिनल आहेत त्यांना घाबरण्याची काही गरज नाही, जे जेन्युइन जे तर लाडक्या बहिणीसाठी काही घाबरण्याची सारखी अशी काही गोष्ट नाही. लाडक्या बहिणीचा हप्ता थोड्याच दिवसात तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. पण 2100 रुपयाचा जो खाता जमा होणार होता, जो वादा केलेला होता सरकारने, ते 2100 रुपये मिळण्यासाठी तुम्हाला टाईम लागेल. आणि टाईम किती लागणार ते सुद्धा सांगतो तुम्हाला. 1 वर्ष थांबावं लागेल तुम्हाला आणखीन, म्हणजे दिवाळीला तुम्हाला 2100 रुपयाचा हप्ता मिळेल, भाऊबीजीपासून सुरू होईल. तोपर्यंत जो 1500 रुपयाचा हप्ता मिळत होता तुम्हाला तोच कंटिन्यू राहील.
तो थोड्या दिवसामध्ये तुमच्या खात्यात जमा होईल, कारण सरकार सध्या अर्जाची पडताळणी करत आहे. हे अर्जाची पडताळणी कंप्लीट झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसा जमा होईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो आणि सगळ्या लाडक्या बहिणींनो? चांगली वाटली असेल तर कमेंट करा. कमेंटमध्ये काय विचारायचं विचारा मला. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, एक मराठी माणसाला सपोर्ट करा बस. आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ आणि घाबरू नका, तुमचा हप्ता मिळणार आहे थोड्या दिवसात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.